अमरावती जिल्ह्यातल्या Achalpur येथे सिटी हायस्कूल या ठिकाणी तालुका विधी समितीद्वारा आयोजित संविधान दिवसाच्या निमित्ताने कायदाविषयक मार्गदर्शन शिबिर आयोजित करण्यात आलं होतं. या कार्यक्रमाला प्रमुख वक्ते व मार्गदर्शक म्हणून जिल्हा न्यायाधीश Achalpur क्रमांक एक ॲडव्होकेट पठाण, कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे दिवाणी न्यायाधीश ॲडव्होकेट मलिंदवाल, सहदिवानी न्यायाधीश ॲडव्होकेट देशमुख, सिटी हायस्कूल अचलपूरचे अध्यक्ष देशमुख यांच्या वतीने कायदाविषयक मार्गदर्शन शिबिराचे आयोजक ॲडव्होकेट वकील संघ Achalpur अध्यक्ष advocate Nitin Chaudhari, advocate Shabana, advocate Ranju Patil, advocate Preeti Raut, advocate Manju Narete, advocate Jayashree Wankhede, advocate Sanket Mehre, विधी सेवा समिती Achalpur सदस्य राहुल गाठे, सागर भारती इत्यादी उपस्थित होते.
सव्वीस नोव्हेंबर भारतीय संविधान दिवस संपूर्ण भारतभर राष्ट्राची व संधीची समानता निश्चितपणे प्राप्त करून देण्याचा आणि त्या सर्वांमध्ये व्यक्तीची प्रतिष्ठा व राष्ट्राची एकता आणि एकात्मता याचे आश्वासन देणारी बंधुता प्रवर्धित करण्याचा संकल्पपूर्वक निर्धार करून आमच्या संविधान सभेत
ॲडव्होकेट शबाना यांनी सायबर क्राईमचे दुष्परिणाम कसे घडू शकतात हे मुलांना चांगल्या प्रकारे समजावून सांगितले.
आज दिनांक सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास
न्यायाधीश देशमुख यांनी कायद्याचे महत्त्व मुलांना समजावून सांगितले.
याद्वारे हे संविधान
तर प्राध्यापक रुपेश वाजपेयी यांनी ग्रामीण भागामध्ये बाल संरक्षण समितीचे कार्य काय असते याबद्दल मार्गदर्शन केलं.
आणि अधिनियमित राष्ट्राची व संधीची समानता
संस्था सचिव देशमुख यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी कायदा तयार केला, कुणासाठी तयार केला व कशासाठी तयार केला, लोकहिताचे रक्षण करण्यासाठी का तयार करण्यात आला हे मुलांना चांगल्या प्रकारे समजावून सांगितलं.
निश्चितपणे प्राप्त करून देण्याचा आणि त्या सर्वांमध्ये व्यक्तीची प्रतिष्ठा व राष्ट्राची एकता आणि एकात्मता
जिल्हा न्यायाधीश Achalpur पठाण यांनी गुन्ह्याची सुरुवात कशी होते व ती रोखण्यासाठी उपाय मुलांना समजावून सांगितले.
याचे आश्वासन देणारी बंधुता
संविधानाची प्रस्तावना सर्व विद्यार्थी व कार्यक्रमातील सर्व मान्यवरांनी वाचन केली.
प्रवर्धित करण्याचा संकल्पपूर्वक निर्धार करून
न्यायमूर्ती करंडे यांनी संविधानाचे कलम चौदा ते अठरापर्यंत महत्त्व विद्यार्थ्यांना पटवून दिले.
आमच्या संविधान सभेत आज दिनांक
कार्यक्रमाचं सूत्रसंचालन ॲडव्होकेट मेहरे यांनी केले, तर आभार प्रदर्शन ॲडव्होकेट मंजू नरेटे यांनी केले.
सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास
Vidarbha news bureau, Amravati.
याद्वारे हे संविधान अंगीकृत.